तुम्ही जर विवाहित महिला असाल तर स्वयंपाकघरात हे 5 नियम तुम्हाला माहीतच हवे, नाहीतर कमावलेले गमवावे लागते. जेही आपण सुख समृद्धी मिळवतो ते नष्ट होते आणि घरात दुःख, दरिद्री, आजारपण, कटकटी, भांडणं, वादविवाद सुरू होतात. मग यासाठीच जी घरातली मुख्य महिला आहे, मग ती आई असेल, सासू असेल, सून असेल, तिच्यासाठी हा व्हिडिओ आहे. अविवाहित ज्या कुमारिका मुली आहेत त्यांच्यासाठी हे नियम लागू होत नाही. हे नियम लागू होतात फक्त विवाहित महिलांसाठी. तर घरातल्या सर्व विवाहित महिलांनी या गोष्टीचे पालन करायला पाहिजे, या नियमांचे पालन करायला पाहिजे. नाहीतर मग घरात मुख्य पुरुष असू द्या किंवा तुम्ही स्वतः नोकरीला असाल तर जेवढी मेहनत करत आहात तेवढी व्यर्थ जाईल. कधीच तुम्ही पुढे जाणार नाही, कधीच तुमची प्रगती होणार नाही. म्हणून सांगितलं जातं की लक्ष्मीला जसं तुम्ही प्रसन्न करतात तसंच अन्नपूर्णेला सुद्धा प्रसन्न ठेवावं लागतं. अन्नपूर्णाच नाराज असेल तर लक्ष्मीला प्रसन्न करून काहीच उपयोग नाही. हे 5 नियम नक्की तुम्ही जाणून घ्या. मित्रांनो, अंघोळ न करता, सकाळी उठल्यावर अंघोळ न करता कधीच महिलांनी स्वयंपाकघरात जाऊ नये. काही कारणास्तव जावं लागलं पाणीसाठी, काही गोष्टीसाठी, परंतु गॅस पेटवायचा नाही. अंघोळ करूनच गॅसला हात लावायचा, कारण अन्नपूर्णा नाराज होते. म्हणून सांगितलं जातं की विवाहित महिलांनी सकाळी लवकर उठावं, देवपूजा करावी आणि मगच किचनमध्ये प्रवेश करावा. भरपूर घरात महिला उठतात, डबे करतात, पण त्यांनी मग लवकर उठावं आणि त्यासाठी रात्री लवकर झोपावं, लवकर उठावं, अंघोळ करूनच मग आपले दिनचर्याचे कामं करावे. भरपूर ठिकाणी आहेत महिला ज्या उशिरा उठतात आणि सगळं कामं करून मग अंघोळ करतात, हे चुकीचं आहे. इथे दरिद्री आणि गरिबी नांदते, तर हे लक्षात ठेवा. दुसरं आहे, नेहमी कायमस्वरूपी आपण सकाळी पहिली झालेली चपाती कुत्र्याला काढावी आणि कुत्र्याला टाकावी, कारण पहिल्या चपातीवर हा पहिला हक्क आपल्या पितरांचा असतो, पितृंचा असतो. आणि मग आपण काय करायचं, आपण जेव्हा स्वयंपाक करतो, पोळ्या करतो, चपात्या करतो, तेव्हा पहिली जी चपाती करू आपण तव्यावर टाकू, ती बाजूला काढायची आणि कुत्र्याला टाकायची. आणि याने बरकत राहते, पितृंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तिसरा आहे, स्वयंपाकघरात नेहमी मातीचा माठ हवाच. मातीच्या माठातलं पाणी पिल्याने आरोग्यदायी फायदे तर होतातच, त्याप्रमाणे हे सुखकारक सुद्धा आहे आणि धनकारक सुद्धा आहे. म्हणून मातीचा माठ आपल्या घरात असायला पाहिजे. सकाळी संध्याकाळी आपला स्वयंपाक झाल्यावर दोन्ही वेळेस आपण देवघरात नैवेद्य नक्की दाखवावा. एक चपाती आपण सकाळीच पितृंसाठी म्हणजे कुत्र्यासाठी काढायची आणि मग एक नैवेद्य ताट भरून देवघरासमोर ठेवायचा, रात्रीही तसंच, आणि तो नैवेद्य आपणच स्वतः जेवायला घ्यायचा आहे.
शेवटचं आहे पाचवं, ते म्हणजे महिलांनी स्वयंपाक करताना कधीच वाईट विचार किंवा द्वेष करू नये, वाईट बोलू नये, कारण याचा प्रभाव, याची जी ऊर्जा असते ती आपण जे स्वयंपाक करतोय त्याच्यावर जाते आणि मग ते जेवण जे लोक खातील त्यांच्या मनात सुद्धा तो द्वेष, तो भाव निर्माण होईल, ते विचार निर्माण होतील. म्हणून सांगितलं जातं की स्वयंपाक करणारी महिला असेल, पुरुष असेल, त्याने फक्त चांगले विचार करावे, देवाचे नाव घेत स्वयंपाक करावा, तो स्वयंपाक रुचकर होतो आणि खाणारा सुद्धा प्रसन्न होतो. तर या गोष्टी किचनच्या संदर्भात, स्वयंपाकघराच्या संदर्भात, जेवणाच्या संदर्भात आहेत, या लक्षात ठेवाव्यात आणि याचे पालनसुद्धा करावे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.